इकडे उठवर हातपाय धुजो जरा गार पाण्यानं आता. बघू इकडे. पुढं. घालू आहे औषध.
घाला जरास.
घालीन लोटांगण वंदी चरण. कुणाला व्हिडिओ पाठवा?
पाठवत नाही, थांबा की कशी रडते. बाबाला पाठवते तिच्या. उठ उठ, वरती उठ, वरती उठ. ते बघ काय आले, ते बघ. अगं ते बघ काय आले ते डोक्यावर. हे बघ डोक्यावर काय पडलं. अगं डोक्यावर काय पडलं ते बघ तिकडे तिकडे. हा काय घेते काय ते? डोळे पुसा, डोळे पुस, डोळे पुस. ईश्वर उठ, ईश्वरी वर उठा, वर उठा ईशू.
लोटात काय तुझा?
हा डोळे पुसा. ईशू नाक कुठं आहे? नाक, नाक कुठं आहे ग? नाक कुठं आहे सांग की.
हॅलो, फोटो पाठवलाय बघा तुम्हाला.
ईशू नाक कुठं आहे?
हा, आता काय कलर म्हणते?
ईश्वरी नाक कुठं आहे? नाक,
बॅलन्स नाही तर राहू दे. काय कलर द्या हो.
नाक, नाक. डोळे, डोळे कुठे? डोळे, डोळे कर, डोळे, डोळे कर. हा हात, हात, हात कुठं आहे? हात कुठं आहे? दात कुठे आहे? दात, दात. हा हात कुठे आहे? हात, हात वर कर.
ठीक आहे.